सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त पोलिसांचं वॉक फॉर युनिटी. आमगाव उपविभागीय पोलीस यांचा उपक्रम. मोठ्या संख्येने पोलीस अधिकाऱ्यांसह विद्यार्थ्यांचा समावेश. पाच किलोमीटर पायी चालत दिला संदेश. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आमगाव पोलीस उपविभाग द्वारा आज वॉक फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आमगाव, गोरेगाव आणि सालेकसा येथील पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवीत पोलिसांनी पाच किलोमीटर पर्यंत पायी चालत वॉक फॉर युनिटीचा संदेश यावेळी दिला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी, तिन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस पाटील, मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांसह पोलीस भरतीतील विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आज आमगाव विभाग उपविभागाअंतर्गत पोलीस स्टेशन आमगाव येथे पोलीस स्टेशन गोरेगाव, सालेकसा व आमगाव येथील पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस पाटील तसेच प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध क्षेत्रातून आलेले युवक युवती यांचा सामूहिक वॉक फॉर युनिटी हा घेण्यात आला आहे आणि भारत सरकार यांच्याकडून प्राप्त झालेल्या निर्देशानुसार ही कारवाई आज पोलीस स्टेशन आमगाव येथे करण्यात आली आहे. लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि वॉक फॉर युनिटीमध्ये सहभाग नोंदवला, त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.